नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये या गोल गळ्यावरती डिझाईन कशा पद्धतीने बनवायची ते सविस्तर मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये याच ब्लाऊजचं पॅटर्न कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे तेही दाखवलेलं आहे. तर बघा, इथे ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा, कंबर आहे साडेनऊ, शोल्डर आहे साडेपाच आणि त्यानंतर बगलही आहे या ठिकाणी साडेपाच. गळा खोली आहे दहा इंचाची. आता गोल गळ्यावरती डिझाईन अतिशय सुंदर अशी ब्युटिफुल डिझाईन इथे बनणार आहे. तर बघा, तुम्ही याआधी अशी डिझाईन कधीही पाहिली नसेल, अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे डिझाईन दाखवणार आहे. तर बघा, आपण इथे काय करणार आहोत, कमरेला एक टीप टाकून घेणार आहोत. खालच्या साईडने तीनच्या पॉईंटने आपण इथे टीप टाकून घेणार आहोत. तर पहा, इथे मी तीनच्या पॉईंटने टीप टाकून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला गळ्याच्या वरती गोल गळ्यावरतीही टीप टाकून घ्यायची आहे. कमरेची आपली टीप तयार झाली. आता आपण गोल गळ्यावरती टीप टाकून घेऊयात. जिथे आपण मार्किंग केलेलं होतं त्या जागेवरती आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपण इथे दाब टीप टाकणार आहोत. बघा, आता जो गोल गळ्यावरचा जो कपडा होता पाव इंच एक्स्ट्रा कपडा ठेवून आपण हे बाकीचं फॅब्रिक जे आहे ते कट करून घेणार आहोत. तर पहा, इथे बाकीचं फॅब्रिक मी आता कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे कट द्यायचे आहेत. कट मात्र देणं फारच गरजेचं आहे. तर बघा, इथे कट दिल्यानंतर आपण पलटी टाकणार आहोत. आता मी इथे पलटी मारलेली आहे. आता गळ्याच्या कडेने आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. पहा, इथे मी दाबटीप देऊन घेत आहे. व्यवस्थित दाबटीप देणं गरजेचं आहे. तर मी इथे व्यवस्थितच दाबटीप टाकून घेत आहे. तुम्हीही याच पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची आहे मैत्रिणींनो. एकदम कडेला आली पाहिजे, ओबडधोबड आली तर आपल्या कामाचं जे फिनिशिंग असतं ते बिघडलं जातं. त्यामुळे टीप ही एकदम फिनिशिंगमध्ये आणि व्यवस्थित आली तरच ब्लाऊजला लुकही खूप सुंदर येतो. तर पहा, या ठिकाणी आता कमरेचीही टीप लगेच मी या ठिकाणी टाकून घेतलेली. त्यानंतर साईडचं जे फॅब्रिक आहे राहिलेलं होतं दोन्ही साईडचं ते आपण इथे जोडून घेणार आहोत. या पद्धतीने साईडचं फॅब्रिक जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं हे जे फॅब्रिक होतं तेही कट करायचं आहे आपल्याला. आता राहिला भाग टक्सचा, तर पूर्ण आपण रेग्युलर अस्तरची भा पाट जशी तयार करतो त्या पद्धतीने मी इथे पाट तयार करून घेतलेली आहे.
इथे अर्धा इंचाचा आपल्याला तिरका टक्स द्यायचा आहे. उंची आपल्याला हवी तेवढी घ्यायची आहे. टक्स देण्यासाठी अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, इथे बघा अर्धा अर्धा इंचाच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. पूर्ण गळ्याच्या गोल कडेने आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या गोल खुणा करून घ्यायच्या आहेत. पूर्ण राऊंडमध्ये टाकलं तरीही चालेल किंवा अशा पद्धतीने मी केलंय असं जरी असेल तरी चालेल. आपल्याला फक्त इथे डिझाईन बनवण्यासाठी कपडा घ्यायचा आहे. तर बघा आता इथे ब्लाऊजचं सेंटर काढायचं आणि सेंटरवरतीही अशा पद्धतीने आपल्याला खूण करायची आहे. त्यानंतर आता बघा हे जे blouse piece same blouse piece आहे, साडीही सेम आहे, याच्यामधून निघलेले हे ते तुकडे आहेत. हे तीन तीन इंचाचे मी तुकडे तयार करून घेतलेले. या पद्धतीने समोसा घडी मारायची आणि टीप टाकायची आहे. तर पहा इथे समोसा घडी मारून टीप टाकायची. इथे मी टीप टाकून घेत आहे. याच पद्धतीने बाकीचे अनेक आपल्याला तुकडे जोडून घ्यायचे आहेत. मी फक्त इथे सॅम्पलसाठी तुम्हाला दोन तीनच पॅटर्न दाखवले आहे. इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल तर कट करा. आता इथे बघा अजून एकदा फोल्ड करून नंतर अजून एकदा, म्हणजे पूर्ण चौकोनापासून तीनदा फोल्ड झालं पाहिजे इतकं मी इथे घडी मारलेली आहे. पहा तुम्ही इथे तीनदा फोल्ड होईल इतकी आपल्याला इथे घडी टाकायची आहे. बघा याच पद्धतीने आपण एक एक ह्याला जोडून टिपा टाकून घेतलेले आहेत. हे वेगळे करून घेत आहे मी आता सगळे. हे तुकडे मी पूर्ण बनवून घेतलेले आहेत. हे पॅटर्न जे आहेत आपल्याला डिझाईनसाठी लागणार आहेत. तर बघा आता हे डिझाईनसाठी पॅटर्न आपल्याला लावायचे आहेत. तर कशा पद्धतीने लावत आहे, जो ओपन भाग आहे तो खालच्या कडेला येईल अशा पद्धतीने मी लावलेला आहे बघा इथे. आणि आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा एक एक करून आपण इथे जोडून घेणार आहेत आणि प्रत्येकाचा ओपन भाग खालच्या बाजूनेच आला पाहिजे या पद्धतीने आपल्याला जोडायचा आहे. आता सेंटरपर्यंत मी ओपन भाग खालच्या बाजूला येईल अशा पद्धतीने जोडणार आहे. तुम्हाला आठ नऊ दहा पण लागू शकतात, जसा आकार असेल आपल्या गळे गळ्याचा लहान किंवा मोठा त्या पद्धतीने इथे आपल्याला लागतील. तर पहा इथे या पद्धतीने मी एक एक करून जोडून घेतलेले आहेत. इथे मला आठच लागलेले आहेत. एक साईडनं वरच्या साईडनं अर्धा इंच सोडलं होतं कारण आपल्याला इथे शिलाई मार्जिन द्यायचं होतं. आता सेंटरवरती थोडंसं तसंच अंतर ठेवायचं कारण इथे आपल्याला एक शो पीस किंवा शो बटन काहीतरी लावायचं आहे, त्यासाठी जागा सोडली. त्यानंतर आता बघा उलटं डायरेक्शन इथे घ्यायचं आहे. याचंही खालच्या साईडला तो जो ओपन भाग आहे तो खालच्या साईडला गेला पाहिजे. या या पद्धतीने एक एक इथे जोडून घ्यायचं आहे. बघा मी दोन्ही साईडचे जे छोटे छोटे आपण प्लेट्स काढल्या होत्या किंवा कळ्या काढल्या होत्या त्या जोडून घेतलेल्या आहेत. आता सेंटरला काय करायचं आहे तेही तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तर बघा, सेंटरला फूल बनवायचं आहे आपल्याला. फूल बनवण्यासाठी अशा पद्धतीने सेम त्याच मापाचे तीन तीन इंचाचे तुकडे काही काढून घेतलेले आहेत. आता इथे बघा, समोसा घडी मारलेली आहे, टीप टाकलेली आहे. बघा या पद्धतीने सेम अगोदरच्या सारखीच टीप टाकायची आहे इथे पण. त्यानंतर हे तुकडे बाजूला करून अजून एक वेळेस आपल्याला कशा पद्धतीने घडी घालायची आहे बघा इथे या पद्धतीने अर्ध करायचं आणि इथेही अर्ध करायचं आणि याच्यावरती आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. लॉक टीप टाकायची आहे स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉक टीप टाकून घेत चला. पहा इथे आता मी टीप टाकून घेतली. एक्स्ट्राचं फॅब्रिक जास्तीचं ठेवायचं नाही, कट करून घ्यायचं आहे. इथे बघा हा भाग ओपन करायचा आहे, टोपीसारखा उलटा बाहेर काढून घ्यायचा. आणि इथे बघा एक एक छोटीशी अशी कळी बनलेली आहे जी की आपल्याला फूल बनवण्यासाठी सोपी पडेल. अशा पद्धतीने मी काही कळ्या करून घेतलेल्या आहेत. तर पहा इथे सहा कळ्या मी बनवलेल्या आहेत. आता यांना आपल्याला याचं फूल बनवायचं आहे, कशा पद्धतीने बनवायचं तेही पाहून घ्या. पहा इथे या पद्धतीने सुई घालून घ्यायची आहे. सुई चार पदरी दोऱ्यामध्ये अगोदर ओवून घ्यायची, त्यानंतर एक एक करून असे सहाही आपल्याला इथे या कळ्या ज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. पहा इथे मी सहा पण कळ्या इथे एक एक करून घालून घेतलेल्या आहेत. काही आत गुंतलेल्या असत्या तर त्या बाहेर काढून घ्यायच्या, म्हणजे मग आपल्या ज्या कळ्या आहेत लहान मोठ्या होणार नाहीत. पाच किंवा सहा कळीचं फूल व्यवस्थित बनतं. तर बघा इथे या पद्धतीने आता कप जो फुलांच्या कळ्या आहेत त्या बाजूला ओढलेल्या आहेत आणि मागचा आणि पुढचा दोरा एकत्र करून मी इथे गाठ टाकत आहे. एक सोबत तीन चार गाठ आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पहा इथे मी तीन चार गाठ टाकणार आहे आणि गाठ टाकून जो मागचा दोरा उरेल तो आपल्याला कट करायचा आहे, सुईवाला दोरा कट करायचा नाही. तर बघा आता हे सुई खालच्या साईडला होती तर मी वरी काढून घेतलेली आहे. आणि हे जे फूल आहे ब्लाऊजच्या सेंटरला इथे आपल्याला असं मांडायचं आणि प्रत्येक पाकळीवर एक एक टाका द्यायचा आहे. सेंटरवरतीच बघा इथे सेंटर आहे फुलाचं, सेंटरवरती एक एक टाका टाकून घ्यायचा. या पद्धतीने बघा एका पाकळीवरती टाका टाकून घेतलेला, त्यानंतर दुसऱ्या पाकळीवरती वापस आपल्याला सेम त्याच पद्धतीने टाका टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही दोन दोन टाकेही देऊ शकता, एक एक टाका टाकला तरीही चालेल.
प्रत्येक पाकळीवर एक वेळेस वरती एक वेळेस खालती या पद्धतीने टाका टाकून घ्यायचा. आता पूर्ण टाके मी टाकून घेणार आहे आणि फुलाचा लुक बघा किती सुंदर फुल या ठिकाणी दिसत आहे. तर मी इथे पूर्ण टाके टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथे सेंटरला एक शो बटन मला टाकायचं आहे. तुम्हाला जर शो बटन टाकायचं नसेल तर एखाद मोठा मणी असेल तर तोही टाकला तरी चालेल. तर बघा इथे मी शो बटन टाकणार आहे. अशा पद्धतीने मी इथे शो बटन टाकून घेत आहे. शो बटन लावतानाही दोन ते तीन वेळेस शो बटनमधून सुई काढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथे दोन तीन वेळेस शो बटनमधून सुई काढून घेतलेली आहे आणि राहिलेला जो दोरा आहे तो मागच्या साईडला पलटी मारून लॉक करून घ्यायचा आहे. जसं की आपण दोरा तोडण्या अगोदर जसं लॉक करतो त्या पद्धतीने आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता ह्या ज्या कळ्या आहेत या कळ्यांचं फिनिशिंग कसं घ्यायचं आहे किंवा कसा लुक द्यायचा आहे ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. त्यासाठी इथे आपण सुई आणि काही मणी घेतलेले आहेत, ते इथे मणी आपल्याला लावून घ्यायचे. इथे लेस वगैरे काहीही लावायचं नाही, तरीही डिझाईन खूप सुंदर दिसते आणि शिवलेला कपडाही दिसत नाही. तर बघा या पद्धतीने समोसा जो आहे वरचं टोक जे आहे ते खालच्या साईडला दाबून घ्यायचं आणि इथे या पद्धतीने एक मणी टाकून घ्यायचं आहे आणि शेवटला एक लॉक टाकायचं. प्रत्येक मणी लावल्यानंतर एक लॉक टाकायचं. बघा कशा पद्धतीने खालच्या साईडला मी दाबलेलं आहे, सेम याच पद्धतीने तुम्ही दाबायचं आणि वर जे टोक वर वर येतं त्या जागेवरती सुईवरती काढून एक मणी टाकायचा. म्हणजे काय होतं, इथे एक छोटा टाकाही बनतो आणि एक मणी लावल्यामुळे लुकही सुंदर होतो. तर बघा पाठीमागच्या साईडने जास्त ओढल्या जाऊ देऊ नका. आता इथे लॉक करून घेतलेला आहे. याच पद्धतीने आता सगळी मी डिझाईन बनवून घेणार आहे. तर तुम्हाला डिझाईनही दाखवत आहे. बघा एक एक करून पूर्ण इथे दाबून घ्यायचं आहे आपल्याला आणि याही साईडचे वरतून खाली दाबायचे आहेत. तर बघा दोन्ही साईडची डिझाईन माझी पूर्णपणे करून तयार झालेली आहे. खूप सुंदर असा लुक आलेला आहे. अजिबात समजत नाहीये की कशा पद्धतीने ते लावलेलं आहे. समोर पाहता क्षणी हे कळत नाहीये बऱ्याच जणींना. व्हिडिओ पाहिला तर पटकन लक्षात येतं. तर बघा हे जे फूल आणि लटकन आहे ते दोन्ही सेम बनवलेले आहेत या पद्धतीने. श्री स्वामी समर्थ.